अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामदर्शिसी देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय अम्मासी. कालांतक यम जैसा यवन दृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊन गृहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु द्यातसे. कोप आले ओळंबव्यासी केवी स्पर्श अग्निसी, श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दृष्ट. गरुडाच्या पिलियासी सर्प तो कवणे परिग्रासी, जैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होई जासी कधी काळाचे भय नाही.
त्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्याचे त्याचे कैचे भयदारुण. अपमृत्यू न न बाधे जाना अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूची भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा होय ज्यासी म यमाचे भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय ज्यासी जागृत होऊन परियसी प्राणांतक व्यतीसी कष्ट तसे त्यावेळी स्मरण झाले त्यावेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळत तसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारेले कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रभूषणी ठेव देऊनी निरोप देतो वेळी. संतोषिनी द्विजर आला वे ग्रामा वेगवत्र गंगा तीरासे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखून या श्री गुरुशी नमन करीतो भावीसी स्तोत्र करी बहुवर्षी संगे वृत्तांत अत्यंत संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया द्विज आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती अपवित्र स्थान तीर्थयात्रे ऐकून श्री गुरुचे वचन विनवतसे करजोडून विसंबी आता तुमचे चरण आपण येईन समागमे तुमचे चरणाविन देखा राह राहू न शके आ राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू भक्त वत्सला तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती सवेग येऊन चिती म्हणून ला चरणी लागला. येणे परी श्री गुरु विनवी प्रभावेसी संतोषी श्री गुरुमंती त्यावेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणी पुनरपी तुम्हा दर्शन दिने संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावासमीपत वास करू निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे अरिष्ट सकळ अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भा करीती तयेवेळी समस्त शिष्या समेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे नाव दाखविन सिद्धासी. काय कारण गुप्त व्हावयासी सा शिष्य होते शिष्य बहुवर्षी त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामध्ये परम कथकल्पतरु श्री नरसिंह सरस्वती वाक्यने सिद्धनाथ संवादे क्रूर यवन शासनम सायंदेवर प्रदानम नाम चतुर्दशोध्याय गूढा. श्री गुरु दत्तात्रय प्रभुस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. ऐक शिष्या नाम कळी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली परियसा साधू असाधू दुर्त सगळे समस्त. इति श्री गुरुचोळी वर्तमा श्री गुरुजोळी वर्तमानी खोटा कळी सकळ हे शिष्य होऊ म्हणती. तेथे श्री गुरुमूर्ती ऐका राहिले गुरु गुप्त कारणिक वर मागतील सखी नाना याती येऊन या विश्वव्यापक जगदीश्वर तो काय देऊ न शके वर पाहुनी भक्ती पात्रानुसार प्रसन्न होय. परियसा सकळ शिष्या बोलावून निरूपतो निरूपितो निरूप देती नरसिंह मुनी. समस्त तीर्थे आचरुणी यावे भेटी श्रीशैल्या. ऐकून श्री गुरुचे वचना समस्त शिष्य समस्त शिष्या धरिती चरणा. कृपामूर्ती श्री गुरुनाथा गुरुराना का उपेक्षिसे आम्हासी. श्री गुरु म्हणती शिष्यासी आम्ही आश्रमी संन्यासी राहून याच पाच दिवशी एके ठाई वास करीत चतुर्थाश्रमी घेऊन आचराई तीर्थे भुवनी. तेने मनी स्थिर होऊन मग हटावे एका एकस्थानी बहुधाने नाम संवत्सरासी येऊ आम्ही श्री शैल्या शैल्याशी तेथे आमुचे भेटीसी जावे तुम्ही सकळी कहो. शिष्य म्हणते श्री गुरुस तुमचे वाक्य आम्हा परिस जाऊ आम्ही भरवसे करू तीर्थे भूमीवरी जावे आम्ही कवना तीर्था निरोप द्यावा श्री गुरुनाथा. तुझे वाक्य दृढ चित्ता धरुणी जाऊ स्वामी. ऐकून शिष्याचे वचन श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन निरोप देते साधारण तीर्थयात्रे शिष्यांसी. या ब्रह्मांड गोलात तीर्थराज काशी विख्यात तेथे तुम्ही जावे त्वरित. सेवा गंगा भागीरथी यमुना सरस्वती करुणा नदी कुशावर्ती देवनदी कृष्णवेणी ख्याता असती नद्या मनोहर चंद्रभागा रेवतीसी शरयू आणि गोमतीसी वेदिका नदी कौशिकेसी नित्यजला मंदाकिनी जेथे नदी संगम असती तेथे स्नाने पुण्य अमिती त्रिवेणी स्नान फळ असे फळे असती नदी संगमी स्नान करा. बद्री तीर्थ नारायण नदी असती अति पुण्य कुरुक्षेत्रे करा स्नान. अनंत श्री शैल अनंत शैल यात्रेसी देवनदी म्हणजे एक असे ख्याती भूमंडळीक. पंधरा गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. मरुद वृद्धा नदी थोर असी असिक्री मधुमती यरस पयस्वती पयस्वती घृतवती घृतवती तीर तटाक यात्रा तुम्ही करा. श्वेतबंध भीमेश्वरी श्रीरंग पद्मनाभेश्वरी पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारण्य तीर्थ असे पुष्कर तीर्थ वैरोचनी सन्नी सहित असे ज्ञानी नदी तीर्थ असे गुणी गंगा तीर्थी स्नान करा. अयोध्या मथुरा कांचीसी द्वारावती गयेसी शालग्राम तीर्थासी शवलग्राम मुक्तिक्षेत्र गोदावरी तटके तटाकेसी योजने सहा पर्यसी तेथील महिमा आहे ऐसी वाजपेयी तुतके पुण्य अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात. वृक्षासे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाना तया अश्वत्थ सन्मुखसी नरसिंह तीर्थ परियसी तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थे असे पांडुरंग मातुलिंग क्षेत्र वरवे पुरी गानाग तेथे तिथे असती यथा चांग अष्टतीर्थे मनोहर जे तेथे जे अनुष्ठान करीती तया इष्टार्थ होय त्वरिती. कल्पवृक्ष आश्रयती काय नोहे मनकामना. तुंगभद्रा वरदा वरदा नदी संगमस्थानी तपोनिधी मलप्रभा संगम संगमी आदी पापे जाती शतजन्मीचे. सिंह राशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती. समस्त तीर्थे भागीरथी येऊन ऐक्य होय. कन्यागती कृष्णे प्रती त्वरित जा येते भागीरथी. तुंगभद्रा तुळागती सूर नदी प्रवेशी परियसा. कन्या राशी सूर्य तमल प्रभा कृष्ण संयुता. सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जाती. भीमा कृष्ण संगमेसी स्नान करीती परियसी. साठ जन्म विप्रवंशी उपजे नर परियसा. लिंगालय पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अरण्य कावेरी संगम पंधरा गुण स्नान करा मनोभावे. समस्त तीर्थ समान असे अनेक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्य तीर्थे स्नान करा. पक्षी तीर्थ असे बर्वे रामेश्वर धनुष्कोटी नावे कावेरी तीर्थे बर्वे रंगनाथा सनिंद पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटी तीर्थ परियसी दक्षिण काशी करवीर स्थान तया सनिंद असे ठाव कोल्हा ग्रामी नरसिंहदेव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष भिल्लवडी कृष्णातीरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे पा तप करीती जरी तोची ईश्वरी ऐकता. पुढे कृष्ण प्रवाहात अमरपुर असे ख्यात पंचगंगा संगमा स्नान प्रयागाहुनी पुण्याधिक विश्वमित्र ऋषी ख्याती तपस्थान भगवती तेथे समस्त दोष जाती मल मलया प्रभाग संगमी कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे तया स्थानी स्नान करिता काशी होऊने शतगुणिता एक मंत्र तेथे जपता कोटी गुण फळ असे. अनेक तीर्थे अनेक असे तीर्थे बर्वे केदारेश्वर पहावे. पीठापूर्वी दत्तात्रेय देव व असे सनातन काय सांगू तीर्थे थोरी प्रख्यात नामे मणिगिरी सप्तऋषी प्रीती करी तप केले बहु दिवस. अहो महाबळेश्वर महाबळाचे दर्शन साठी यज्ञ पुण्यदान श्रीगिरीचे पाहता चरण नव्हे जन्म मागवते. संक्रांती कर्काटक धरुण त्याच्यावे तुम्ही मास दोन्ही नदी तीरी वास करुणी राहती त्यासी दोष नाही. तयामध्ये विशेष त्याच्यावे तीन दिवस रजस्वला नदी सुरस महानदी येणे परी ग्रीष्मकाळी सर्व नदी रजस्वला दहा दिवस. वापी कूपट तटकास एक रात्रवर जावे. नवे उदक ज्या दिवशी येता ओळखा रजस्वलेसी स्नान करिता महा महादोषी येणे परिवर जावे. साधारण तुम्हासी सांगितला तीर्थे परियसी जे जे पहाला दृष्टीसी विधिपूर्वक आचरावे. ऐकून श्री गुरुचे वचन शिष्य करती सकळ शिष्य सकळ करती नमन. गुरु निरोप घेऊन निगत निगती शिष्य सकळीक सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊन श्री गुरुसी शिष्य गेले यात्रेसी राहिले श्री गुरु गोप्य रूपे. गुरुचरित्र कामधेनू श्रोते होऊन सावधान जे ऐकती भक्तजनो लादती चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामध्ये परमगत कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती वाक्याने सिद्धनाथ संवादे तीर्थयात्रा निरूपणम नाम पंचदश पंचदशोध्याय. श्री गुरु दत्तात्रय श्री गुरुदेव दत्त.